नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? छान मस्त मजेत असणार अशी आशा आहे. एक थोडासा शब्द जुळवाजुळवीचा गेम खेळली, शब्द थोडे सुचत गेले म्हणून लिहित गेली. तेच मी म्हणजे आहे तरी ते महिलांसाठी, पण वाटलं तुमच्याशी शेअर करावं, माझ्या छान मैत्रिणींशी, माझ्या मित्रांशी, छान भावांशी, बहिणींशी शेअर करावं. कसं वाटलं ते नक्की सांगाल मला. तू दुसऱ्याचं कौतुक करतेस ना, मग कधीतरी स्वतःचंही कौतुक कर, छान वाटेल तुला. का बरं म्हणून म्हणायचं की कोणी येईल आणि आपल्याला म्हणेल की तू किती छान दिसतेस, तू किती भारी दिसतेस, तुझ्या हाताला काय मस्त चव आहे, तुझं ते सौंदर्य किती भारी आहे, असं म्हणून का बरं कोणी म्हणेल? या धावपळीच्या जगामध्ये, या धावपळीच्या सगळ्या सगळ्यांच्या कामामध्ये कोणाजवळ इतका वेळ की ते तुला म्हणेल की बायको तू किती भारी दिसतेस, किंवा सूनबाई तुम्ही खूप छान दिसताय, तू किती छान दिसतेस, किंवा मैत्रीण तू किती मस्त दिसतेस ग, असं का बरं म्हणून कोणी म्हणेल? मग म्हण की स्वतःच स्वतःची तारीफ कर, म्हण आरशासमोर जा, मस्त छान नट्टाथट्टा कर आणि नटून थटून म्हण एकदा की मी किती भारी दिसतेस, मी किती छान दिसतेस. या तुझ्या छान कोमल हाताला, तुझ्या त्या पायाला, तुझ्या त्या पूर्ण सुंदर शरीराला म्हण की तुम्ही मला साथ देताय प्रत्येक काम करण्यात, काहीही घरातील काहीही असो ते काम, त्या सगळ्यांमध्ये तुम्ही साथ देताय. तुमचं काहीही तकलीफ राहत नाही, काही प्रॉब्लेम्स राहत नाही. तुम्ही मला साथ देताय त्यासाठी मी तुमची मनापासून आभारी. त्यांचा आभारही व्यक्त कर, भारी वाटेल तुला. आणि स्वतःला म्हण एकदा की मी किती छान दिसतेस. का म्हणून कोणी म्हणायचं की तू किती भारी दिसतेस? स्वतःच स्वतःला म्हणायचं की मी किती छान दिसतेस. थोडा वेळ स्वतःसाठीही काढायचा. सगळ्यांसाठी तर पळतच असते तू, दिवस रात्र चालूच असते. कोणाला हे हवं का, कोणाला ते हवं का, मुलांना काय हवं, नवऱ्याला काय हवं, घरच्यांना काय हवं, सगळं बघता बघता तुला काय हवं हे तरी माहिती आहे का? मग थोडा वेळ काढ तुझ्यासाठी आणि मस्त बोल एकदा की काय हवंय मला, मी किती छान दिसते. असं जरुरी नाही की खूप सुंदरच असलं पाहिजे.
ते आपण नशीबवान आहात की आपल्याजवळ सगळे अवयव व्यवस्थित आहेत, आपण सगळे छान आहेत, आपल्याला राहायला जागा आहे, सगळं काही मस्त छान छान आहे. म्हणून आभार मान त्या देवाचे की तुम्ही मला इतकं छान बनवलेलं आहे. काय कला आहे तुमची, त्यासाठी मी तुमची आभारी आहे देवा. असं म्हण एकदा आणि पुन्हा नव्याने म्हण की मी किती छान दिसते. भारी वाटेल तुला. थोडा वेळ का होईना पण काढ तुझ्यासाठी आणि म्हण छान मस्त आरशात बघून की मी किती छान दिसते.